स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेणं याच्यामध्ये फार मोठा विरोधाभास निर्माण झालेला आहे तो. त्यामुळे आमचे पोलीस बांधव देखील स्वतःच्या स्वतःच्या काळजी तब्येतीची पर्वा न करता त्या ठिकाणी काम करत असतात आणि त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं हे आपल्या सर्वांचं समाजाचं काम आहे. आणि याच्यामध्ये अं, प्रशांतजींनी हा जो उपक्रम घेतलेला आहे त्याला खरोखरच आमच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि असेच उपक्रम आपण याच्यापुढे देखील आपण राबवत राहू अशी इच्छा आहे.
वाहतूक पोलीस हे ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता रस्त्यावरती काम करतो आणि त्याची दखल प्रत्येक जण घेतो असं नाही, पण ही दखल पनवेल प्रेस क्लबने घेतली त्याबद्दल वाहतूक पोलीस शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे.
आनंदाची गोष्ट अशी आहे की सर्वजण म्हणतात की पोलीस उन्हातान्हात रस्त्यावर काम करत असतात, परंतु त्याची बऱ्याच वेळेस दखल घेतली जाते असं नाही. तर आज विशेषत्वाने या दोन्ही संस्थांनी जी दखल घेतली आणि जागेवर जाऊन त्यांची पोलिसांची जे उन्हातान्हात काम करतात त्यांची नेत्र तपासणी करण्याचा जो उपक्रम केलेला आहे हा खरोखर स्तुत्य आणि कौतुकास्पद आहे. मी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातर्फे या उपक्रमाबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि अशाच आणखीन स्तुत्य उपक्रम आपण यापुढेही राबवाल त्यासाठी आपण मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो.
त्याचबरोबर नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन केल्याबद्दल पोलीस आयुक्तांच्या तर्फे पनवेल शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी पनवेल तालुका प्रेस क्लबचा आभार मानून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
जागेवर जाऊन तपासणी करण्यासाठी हे मोबाईल व्हॅनचं आज शुभारंभ उद्घाटन करण्यात आला. त्या त्या त्यासाठी मी मान्य पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्यातर्फे डॉक्टर हळदीपूरकर सर, आमदार साहेब, प्रेस क्लब, लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टचे सगळे सहकारी आणि पत्रकार बंधू आणि विशेषतः मान्य आयुक्त चितळे सर यांचे आभार मानतो. Thank you.
सातत्याने असेच विविध कार्यक्रम प्रेस क्लबच्या माध्यमातून राबवण्याचा निर्धार यावेळी पनवेल तालुका प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत शेडगे यांनी व्यक्त केलं.
त्याकरता उपस्थित असलेले आमदार साहेब प्रशांत ठाकूरजी, डॉक्टर सुहास हळदीपूरकर सर, आयुक्त चितळे sir, Nitin senior P I Nitin Thackeray sir, वाहतूक पोलीसचे senior P I Patil sir, Sanjay Patil sir, या सर्वांचे मी स्वागत करतो. आणि आजचा जो उपक्रम राबवण्यात आलेला आहे त्यामागचं उद्दिष्ट असं की वाहतूक पोलीस ज्या ठिकाणी उभे असतात तिथं धुळीचा त्यांना खूप त्रास होतो आणि आज ज्यांना कोणाला त्रास होत असेल वगैरे ते अंगावरती काढत असतात, चेकअप वगैरे करत नाहीत. त्याकरता आज उप उपक्रम राबवण्यात आलेला आहे आणि मी आज सर्वांचा आभार मानतो जे उपस्थित राहील त्याबद्दल धन्यवाद.
यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीकर, विभागीय सचिव मराठी परिषद कोकण विभाग मनोज खांबे, अध्यक्ष Raigad press club Prashant Gopale, Raigad press क्लबचे माजी अध्यक्ष विजय पवार, अनिल भोळे, भरत रांजणकर, पनवेल तालुका प्रेस क्लबचे उपाध्यक्ष तृप्ती पालकर, सरचिटणीस स्वप्नील दुधारे, कार्याध्यक्ष राजेंद्र पाटील, खजिनदार दत्तात्रय कुलकर्णी, ज्येष्ठ पत्रकार गणेश कोळी, संजय कदम तसेच नितीन कोळी, राजेश पितळे, सनी पांडे आणि सचिन भोळे उपस्थित होते.
आभार मानण्यापूर्वी पनवेल प्रेस क्लबचा पहिला कार्यक्रम आम्ही अटेंड करतोय आणि रायगड प्रेस क्लब आणि पनवेल प्रेस क्लब सोशल कॉजसाठी काम करणं हा आमचा उद्देशच आहे. फक्त पत्रकारांसाठीच नाही तर जिल्हाभरामध्ये.
नमस्कार, Mahasagar News मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहे Mahasagar news. Raigad press club अंतर्गत पनवेल तालुका प्रेस क्लबच्या वतीनं आज लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट आणि पनवेल तालुका प्रेस क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने वाहतूक पोलीस त्याचबरोबर पत्रकार यांच्यासाठी मोफत नेत्र तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झालं. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, पनवेल महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे, सुप्रसिद्ध नेत्रचिकित्सक तथा मेडी डायरेक्टर लक्ष्मी इन्स्टिट्यूटचे डॉक्टर सुहास हळदीपूरकर, वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील, पनवेल शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, भाजपा उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस तथा नगरसेवक नितीन पाटील उपस्थित होते. वाहतूक पोलीस हे वर्षाचे बारा महिने अहोरात्र रस्त्यावरती सेवा बजावत असतात. त्यांना स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष द्यायला देखील वेळ नसतो. तीच व्यवस्था समाजाचा चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकार. त्यांना सुद्धा समाजात घडणाऱ्या प्रत्येक घडामोडी या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याच्या असतात.
सुन्नी वक्फ बोर्ड के पहले के चेयरमैन ने कर लिया कि नहीं, ये एक सौ पचहत्तर एकड़ जमीन नहीं है, ये केवल पचास एकड़ जमीन है। किसी का सौ एकड़ जमीन उन्होंने बेच दिया।
त्यांचा सुद्धा स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नसतं. त्याचेच औचित्य साधून या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. पनवेल तालुका प्रेस क्लबचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे अशी प्रशंसा आमदार प्रशांत ठाकूर यांनी केली आहे.
मी सगळ्यात आधी पनवेल प्रेस क्लबच्या या उपक्रमाचं मनापासून स्वागत करतो.
सब वहाँ के मुतवल्ली ने अपने नाम से लिखाना चाहा।
पत्रकार या नात्यानं आयुक्तांनी सांगितल्याप्रमाणे पत्रकाराचा डोळा हा सगळ्या चालू घडामोडींवरती असतो. चुकीचं घडतंय ते लोकांच्या पुढे आणणं, थांबवणं, चांगलं घडतंय ते लोकांच्या पुढे आणणं आणि त्याचा प्रसार वाढवणं या दृष्टिकोनातून पत्रकारांची भूमिका ही अतिशय महत्त्वाची, मोलाची ठरलेली आहे. पनवेल आणि परिसरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे अनेक पत्रकार संघ आहेत, पण या सगळ्यांशी समन्वय साधत सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचा प्रयत्न प्रशांत शेडगेजी आपल्या पनवेल प्रेस क्लब करतोय. मी याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. पत्रकारांच्या हिताच्या मुद्द्यांना प्राधान्य देण्याचा प्रयत्न हा तुमच्या माध्यमातून सातत्यानं होत राहिलेला आहे आणि त्याला जुनी जाणती ज्येष्ठ अशी मंडळी देखील साथ सोबत देत आहेत. फार ज्येष्ठ नाहीत पण जुनी जाणती असं मला म्हणायचं होतं. तर या अनुषंगानं मी या प्रयत्नाचं मनापासून स्वागत करतो आणि या सर्व प्रयत्नामध्ये मुळात ही व्हॅन, कारण ती ट्रॅफिक पोलिसांच्या दृष्टिकोनातून त्यांना बऱ्याच वेळेला त्यांचं स्टेशनच सोडता येत नाही आणि त्यामुळे ते जिथं ड्युटी करतायत तिथं जर जाऊन त्यांची तपासणी करता आली तर मला असं वाटतं की त्याचा फायदा हा खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतो.
उन्हातान्हात काम करणारा वाहतूक पोलीस कर्मचारी हा नेहमीच दुर्लक्षित असतो आणि त्याची काळजी पत्रकारांनी घेत अशा पद्धतीनं उपक्रम राबवला, त्याबद्दल पनवेल महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
आज खऱ्या अर्थाने पत्रकारांनी आणि नागरिकांनी एक प्रकारे पोलीस विभागाची ही जी काळजी घेतलेली आहे ती स्तुत्य स्वरूपाची वाटते मला, कारण पोलीस विभाग हा उन्हातानामध्ये उभा असतो. आता आपण बघतोय कळंबोलीला तर काम पण चालू आहे जोरामध्ये आणि धुळीमध्ये उन्हातानामध्ये काम करणं आणि याच्यामध्ये स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेणं याच्यामध्ये फार मोठा विरोधाभास निर्माण झालेला आहे तो. त्यामुळे आमचे पोलीस बांधव देखील स्वतःच्या स्वतःच्या काळजी तब्येतीची पर्वा न करता त्या ठिकाणी काम करत असतात आणि त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं हे आपलं सर्वांचं समाजाचं काम आहे. आणि याच्यामध्ये प्रशांतजींनी हा जो उपक्रम घेतलेला आहे त्याला खरोखरच आमच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि असेच उपक्रम आपण याच्यापुढे देखील आपण राबवत राहू अशी इच्छा आहे.
वाहतूक पोलीस हे ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता रस्त्यावरती काम करतो आणि त्याची दखल प्रत्येक जण घेतो असं नाही, पण ही दखल पनवेल प्रेस क्लबने घेतली, त्याबद्दल वाहतूक पोलीस शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे.
आनंदाची गोष्ट अशी आहे की सर्वजण म्हणतात की पोलीस उन्हातान्हात रस्त्यावर काम करत असतात, परंतु त्याची बऱ्याच वेळेस दखल घेतली जाते असं नाही. तर आज विशेषत्वाने या दोन्ही संस्थांनी जी दखल घेतली आणि जागेवर जाऊन त्यांची पोलिसांची जे उन्हातान्हात काम करतात त्यांची नेत्र तपासणी करण्याचा जो उपक्रम केलेला आहे हा खरोखर स्तुत्य आणि कौतुकास्पद आहे. मी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातर्फे या उपक्रमाबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि अशाच आणखीन स्तुत्य उपक्रम आपण यापुढेही राबवाल यासाठी आपण मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो.
त्याचबरोबर नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन केल्याबद्दल पोलीस आयुक्तांच्या तर्फे पनवेल शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी पनवेल तालुका प्रेस क्लबचा आभार मानून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
जागेवर जाऊन तपासणी करण्यासाठी हे मोबाईल व्हॅनचं आज शुभारंभ उद्घाटन करण्यात आला. त्या त्या त्यासाठी मी मान्य पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्यातर्फे डॉक्टर हळदीपूरकर सर, आमदार साहेब, प्रेस क्लब, लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टचे सगळे सहकारी आणि पत्रकार बंधू आणि विशेषतः मान्य आयुक्त चितळे सर यांचे आभार मानतो. Thank you.
सातत्याने असेच विविध कार्यक्रम प्रेस क्लबच्या माध्यमातून राबवण्याचा निर्धार यावेळी पनवेल तालुका प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत शेडगे यांनी व्यक्त केलं.
त्याकरता उपस्थित असलेले आमदार साहेब प्रशांत ठाकूरजी, डॉक्टर सुहास हळदीपूरकर सर, आयुक्त Chitale sir, Nitin senior P I Nitin Thakare sir, वाहतूक पोलीसचे senior P I Patil sir, Sanjay Patil sir, या सर्वांचे मी स्वागत करतो. आणि आजचा जो उपक्रम राबवण्यात आलेला आहे त्यामागचं उद्दिष्ट असं की वाहतूक पोलीस ज्या ठिकाणी उभे असतात तिथं धुळीचा त्यांना खूप त्रास होतो आणि आज ज्यांना कोणाला त्रास होत असेल वगैरे ते अंगावरती काढत असतात.
चेकअप वगैरे करत नाहीत. त्याकरता आज उप उपक्रम राबवण्यात आलेला आहे आणि मी आज सर्वांचा आभार मानतो जे उपस्थित राहील त्याबद्दल धन्यवाद.
यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीकर, विभागीय सचिव मराठी परिषद कोकण विभाग मनोज खांबे, अध्यक्ष Raigad press club Prashant Gopale, Raigad press क्लबचे माजी अध्यक्ष विजय पवार, अनिल भोळे, भरत रांजणकर, पनवेल तालुका प्रेस क्लबचे उपाध्यक्ष तृप्ती पालकर, सरचिटणीस स्वप्नील दुधारे, कार्याध्यक्ष राजेंद्र पाटील, खजिनदार दत्तात्रय कुलकर्णी, ज्येष्ठ पत्रकार गणेश कोळी, संजय कदम तसेच नितीन कोळी, राजेश पितळे, सनी पांडे आणि सचिन भोळे उपस्थित होते.
आभार मानण्यापूर्वी अ, पनवेल प्रेस क्लबचा पहिला कार्यक्रम आम्ही अटेंड करतोय आणि रायगड प्रेस क्लब आणि पनवेल प्रेस क्लब सोशल कॉजसाठी काम करणं हा आमचा उद्देशच आहे. फक्त पत्रकारांसाठीच नाही तर जिल्हाभरामध्ये.
नमस्कार, Mahasagar News मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहे Mahasagar news. Raigad press club अंतर्गत पनवेल तालुका प्रेस क्लबच्या वतीनं आज लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट आणि पनवेल तालुका प्रेस क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने वाहतूक पोलीस त्याचबरोबर पत्रकार यांच्यासाठी मोफत नेत्र तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झालं. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, पनवेल महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे, सुप्रसिद्ध नेत्रचिकित्सक तथा मेडी डायरेक्टर लक्ष्मी इन्स्टिट्यूटचे डॉक्टर सुहास हळदीपूरकर, वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील, पनवेल शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, भाजपा उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस तथा नगरसेवक नितीन पाटील उपस्थित होते. वाहतूक पोलीस हे वर्षाचे बारा महिने अहोरात्र रस्त्यावरती सेवा बजावत असतात. त्यांना स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष द्यायला देखील वेळ नसतो. तीच व्यवस्था समाजाचा चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकार. त्यांना सुद्धा समाजात घडणाऱ्या प्रत्येक घडामोडी या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याच्या असतात. त्यांचा सुद्धा स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नसतं. त्याचेच औचित्य साधून या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. पनवेल तालुका प्रेस क्लबचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे अशी प्रशंसा आमदार प्रशांत ठाकूर यांनी केली आहे.
मी सगळ्यात आधी पनवेल प्रेस क्लबच्या या उपक्रमाचं मनापासून स्वागत करतो. पत्रकार या नात्यानं आयुक्तांनी सांगितल्याप्रमाणे पत्रकाराचा डोळा हा सगळ्या चालू घडामोडींवरती असतो. चुकीचं घडतंय ते लोकांच्या पुढे आणणं, थांबवणं, चांगलं घडतंय ते लोकांच्या पुढे आणणं आणि त्याचा प्रसार वाढवणं, या दृष्टिकोनातून पत्रकारांची भूमिका ही अतिशय महत्त्वाची, मोलाची ठरलेली आहे. पनवेल आणि परिसरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे अनेक पत्रकार संघ आहेत, पण या सगळ्यांशी समन्वय साधत सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचा प्रयत्न प्रशांत शेडगेजी आपल्या पनवेल प्रेस क्लब करतोय. मी याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. पत्रकारांच्या हिताच्या मुद्द्यांना प्राधान्य देण्याचा प्रयत्न हा तुमच्या माध्यमातून सातत्यानं होत राहिलेला आहे आणि त्याला जुनी जाणती ज्येष्ठ अशी मंडळी देखील साथ सोबत देत आहेत. फार ज्येष्ठ नाहीत पण जुनी जाणती असं मला म्हणायचं होतं. तर या अनुषंगानं मी या प्रयत्नाचं मनापासून स्वागत करतो आणि या सर्व प्रयत्नामध्ये मुळात ही व्हॅन, कारण ती ट्रॅफिक पोलिसांच्या दृष्टिकोनातून त्यांना बऱ्याच वेळेला त्यांचं स्टेशनच सोडता येत नाही आणि त्यामुळे ते जिथं ड्युटी करतायत तिथं जर जाऊन त्यांची तपासणी करता आली तर मला असं वाटतं की त्याचा फायदा हा खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतो.
उन्हातान्हात काम करणारा वाहतूक पोलीस कर्मचारी हा नेहमीच दुर्लक्षित असतो आणि त्याची काळजी पत्रकारांनी घेत अशा पद्धतीनं उपक्रम राबवला, त्याबद्दल पनवेल महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
पण आज खऱ्या अर्थाने पत्रकारांनी आणि नागरिकांनी एक प्रकारे पोलीस विभागाची ही जी काळजी घेतलेली आहे ती स्तुत्य स्वरूपाची वाटते मला, कारण पोलीस विभाग हा उन्हातानामध्ये उभा असतो. आता आपण बघतोय कळंबोलीला तर काम पण चालू आहे जोरामध्ये आणि धुळीमध्ये उन्हातानामध्ये काम करणं आणि याच्यामध्ये स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेणं याच्यामध्ये फार मोठा विरोधाभास निर्माण झालेला आहे तो. त्यामुळे आमचे पोलीस बांधव देखील स्वतःच्या स्वतःच्या काळजी तब्येतीची पर्वा न करता त्या ठिकाणी काम करत असतात आणि त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं हे आपलं सर्वांचं समाजाचं काम आहे. आणि याच्यामध्ये.